सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील सेतू केंद्रातील महा आयटी प्रणालीचा सर्व्हर गेल्या अनेक दिवसांपासून डाऊन झालाय. त्यामुळे शेकडो दाखले अडकले असून पालकांसह विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. मात्र कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पहाटे तीन वाजेपर्यंत कार्यालय सुरू ठेवून सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुरू ठेवलाय. हातकणंगले तालुका महसूलच्या दृष्टीनं अडीच ब्लॉकचा तालुका असून विविध शासकीय कामांसाठी दररोज मोठ्या प्रमाणात गर्दी असते. सध्या शाळा आणि महाविद्यालयं, इंजिनिअरिंग, वैद्यकीय अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया सुरू असून प्रवेशासाठी लागणारे तहसीलदार उत्पन्न दाखला, अल्पभूधारक दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला, डोमेसाईल, भूमिहीन दाखला, वारसा दाखला, आरोग्याच्या उपचारासाठीचे दाखले असे शासकीय दाखले हे सेतू केंद्रातून मिळतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून सरकारच्या महा आयटी प्रणालीच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यानं सर्व कामं ठप्प झाली आहेत. विद्यार्थ्यांची प्रवेश मुदत संपत आल्यानं हे वर्ष वाया जाण्याची भीती निर्माण झाली असून विद्यार्थ्यांसह पालक त्रस्त आहेत. दुसरीकडे हातकणंगले तालुक्यातील सेतू कार्यालय पहाटे तीन वाजेपर्यंत सुरू ठेवून कर्मचाऱ्यांनी नागरिकांना जमेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून तांत्रिक बिघाड प्रसंगी तात्काळ निर्णय घ्यावा आणि प्रणाली सुरू होईपर्यंत शासकीय दाखल्यांना प्रवेश प्रक्रियेत मुदत वाढवून द्यावी अशी मागणी पालकातून होतीये.